महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. एका कंत्राटी कर्मचाऱ्यानं आपल्या मैत्रिणीला चक्क फोर बी एच केचा फ्लॅट गिफ्ट केल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे या कर्मचाऱ्याला अवघे तेरा हजार रुपये इतकाच पगार आहे. आजच्या महागाईच्या काळामध्ये तुटपुंज म्हणावा असा पगार असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यानं तब्बल बावीस कोटींचा झोल केला असल्याचं समोर आलंय. या दोन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून झोलझाल केलाय. या दोघांनी छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय क्रीडा संकुल प्रशासनाला एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडोतीस हजार रुपयांचा गंडा घातलाय. या पैशातून आरोपीनं B M W car, B M W bike खरेदी केली, तर मैत्रिणीसाठी विमानतळासमोरील अपार्टमेंटमध्ये four B H K flat विकत घेतलाय. शहरातील नामांकित ज्वेलर्समध्ये डायमंडचा चष्माही बनवायची ऑर्डर दिली असल्याचं तपासात समोर आलंय. तर दुसऱ्या महिला कंत्राटी कर्मचाऱ्याच्या पतीनं पस्तीस लाखांची एस यू व्ही कार खरेदी केली असल्याची धक्कादायक माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आली आहे. हर्षकुमार क्षीरसागर असं मुख्य आरोपीचं नाव असून तो एस यू व्ही कार घेऊन फरार झालाय. क्रीडा संकुलासाठी शासनाकडून प्राप्त होणारा निधी जमा होण्यासाठी क्रीडा संकुलाच्या नावाने इंडियन बँकेमध्ये खाते उघडण्यात आले होते. या खात्यातील व्यवहार क्रीडा उपसंचालकांच्या सहीनं धनादेशाद्वारे होतो. मात्र विभागीय संकुलातील कंत्राटी कर्मचारी असलेले आरोपी हर्षकुमार क्षीरसागर, यशोदा शेट्टी आणि तिचा नवरा बी के जीवन यांनी बनावट कागदपत्रे तयार करून बँकेला दिली आणि स्वतःचा नंबर इंटरनेट बँकिंगसाठी ॲक्टिव्हेट करून त्यावर ही रक्कम स्वतःच्या खात्यावर वळवली. विशेष म्हणजे विभागीय उपसंचालकांच्या सहा महिन्यानंतर हा प्रकार लक्षात आलाय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.